साईबाबांच्या दरबारी सुरक्षा रक्षकाचा प्रामाणिकपणा पुन्हा एकदा सिद्ध झालाय. राजकोट येथून साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या एका महिला भाविकाची 1,67,000 रुपयांची बॅग स्कॅनरमध्ये तपासणीसाठी दिल्यानंतर विसरून राहिलेल्या महिलेला साईबाबा संस्थानच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे परत दिली आहे. काल सोमवारी राजकोट येथून सुमारे 40 भाविक दर्शन यात्रा करीत सकाळी शिर्डीत पोहोचले. सकाळी 9 वाजेच्या दरम्यान गेट नंबर 3च्या प्रवेशद्वारावर असलेल्या बॅगेज स्कॅनर मशीनमध्ये अरुणाबाई नामक महिला भाविकाने तिच्याजवळ असलेली बॅग तपासणीसाठी मशीनमध्ये सोडली आणि घाई गडबडीत ती दर्शनासाठी निघून गेली. दरम्यान त्या ठिकाणी असलेले महिला सुरक्षा कर्मचारी सिंधू आंबेडकर आणि सुरक्षा रक्षक शेळके यांनी सदर बॅग संस्थानच्या सुरक्षा कार्यालयात जमा केली. काही वेळाने सदर प्रकार महिला भाविकाच्या लक्षात येताच तिने शोधाशोध केली असता तिच्याबरोबर असलेल्या सहकाऱ्यांनी तातडीने संस्थानच्या सुरक्षा कार्यालयात धाव घेतली. यावेळी मंदिराचे सुरक्षा अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मधुकर गंगावणे यांनी सदर महिलेशी बॅगबाबत खातरजमा करत संबंधित भाविकाला पैशाने भरलेली ही बॅग परत केली आहे.
बाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीतर्फे रामनवमी उत्सव अत्यंत शांततेत पार पडलेला आहे. आज सकाळी 8:45 वाजेच्या सुमारास स्कॅनर गेट नंबर 3 जवळ राजकोटचे साई भक्त रामरतन काशीराम हरियाणी व अरुणाबेन रतन हरियाणी हे राजकोट येथून 40 भक्तांना घेऊन दर्शन करण्यासाठी आपले कुठे कन्याकुमारी, नेपाळ असे भक्तांना घेऊन जात असताना साईबाबाच्या स्कॅनरजवळ त्यांची 1,67,300 रुपये असलेली पिशवी राहून गेलेली होती. परंतु तेथील महिला गार्ड आंबेडकर व तेथील सुरक्षा रक्षक यांना ती मिळून आल्यानंतर त्यांनी सदरची रक्कम ही साईबाबा संस्थानच्या संरक्षण कार्यालयात जमा केल्यानंतर वरिष्ठांना त्याबाबत माहिती देऊन सदरच्या भक्तांना नंतर लक्षात आलं की आपली पैशाची बॅग राहून गेलेली आहे, हरवलेली आहे. ते साईबाबा संस्थानच्या संरक्षण विभागात आल्यानंतर त्यांची खात्री पटवून घेण्यात आली व सदरची रक्कम त्यांची असल्याबाबतचे त्यांच्यासोबत असलेल्या 40 भक्तांनी सांगितलं की आम्ही ट्रिपने जात आहोत, हे आमचे लीडर आहेत, आमचा खाण्यापिण्याचा चहा पाण्याचा खर्च हे करतात. त्यावरून ती ओळख पटल्यावरून त्यांचा सदरची रक्कम त्यांना परत केलेली आहे. सदरच्या सुरक्षा रक्षकांनी केलेल्या अशा चांगल्या कामाबद्दल त्यांनी धन्यवाद व्यक्त केलेले असून साईबाबा संस्थानचे सुरक्षा रक्षक हे प्रामाणिक असल्याचे पुन्हा एकदा निष्पन्न झालेले असून वरिष्ठांनी त्याबाबत त्यांचे अभिनंदन केलेले आहे.
राजकोट येथून 40 भाविक यात्रेसाठी निघाले होते. सर्वांकडून 20,000 रुपये प्रमाणे पैसे जमा केले. त्यातील काही पैसे बँकेत जमा केले आणि काही रक्कम सोबत घेतली. घाई गडबडीत गहाळ झालेली 1,67,300 रुपये असलेली पर्स सुखरूप परत मिळाल्याने भाविकांनी साईबाबा संस्थानच्या सुरक्षा विभागाचे आभार मानित हा साईबाबांचा चमत्कार असल्याचे म्हटलंय. तर साईबाबा संस्थानच्या वतीने प्रामाणिक दोन्ही कर्मचाऱ्यांचे कौतुक केले असून त्यांना सन्मानित करण्यात आलंय. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 तास, शिर्डी.